बारामतीच्या पेन्सिल चौकामध्ये या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम जो आहे तो पार पडलाय. मात्र या दहीहंडीचा उत्सवाची सुरुवात आतापर्यंत केल्याचं कामकाज कसा प्रतिसाद होता या दरम्यानच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आतापर्यंतचा हा दहा ते पंधरा दिवसाचा प्रवास कसा झाला?
आता आम्ही दहा ते पंधरा दिवस काय, आम्ही दहा वर्षापासून हा प्रवास करतोय. दोन हजार दहा पासून आम्ही दहीहंडी सुरुवातीला केली, त्यामुळे दोन हजार दहा पासून आमचा हा प्रवास सुरूच आहे.
दोन हजार चोवीस ही दहीहंडी पार पडली. सुरुवातीला सुरुवातीपासून कसा उत्साह होता, युवक किती सोबत होते, असं काही एकंदरीत काही सांगताय?
उत्साह
किती किती तरुण सोबत होते हे पूर्ण
उत्साह आमचं एक गाव या एक दहीहंडी असते, त्याच्यामुळे पूर्ण गाव आमच्या सोबत असते. मग सर्वांचा प्रतिसाद आम्हाला मिळतोच.
या दोन हजार तेवीस मध्ये झालेली दहीहंडी चोवीस मध्ये काय वेगळं पण जाणून आलं हे पब्लिक्स वगैरे सगळं पाहून?
कॉम्पिटिशन
कॉम्पिटिशन बर
तेवढंच, बाकी सेमच आहे.
काय तर युवक युवतींचा मोठा सहभाग, महिलांचा मोठा सहभाग दिसून आला की आणखी काय?
नाही आलाच, पण यावेळेस कॉम्पिटिशनला खूप जास्त मजा आली.
हम्म.
समोर दहीहंडी असल्यामुळे सर्व लोक कॉम्पिटिशन बघत होते.
आता जे अपेक्षित मान्यवर होते ते अपेक्षित मान्यवर आले नाहीत, त्याबद्दल नेमकं काय भावना आहेत, काय त्यांच्याकडून काय रिप्लाय आला होता?
हा, गेल्या वेळेस गेल्या वेळेस धनंजय भाऊ मुंडे आलते, त्यावेळेस यावेळेस उपस्थित राहू शकले नाहीत ते, पण त्यांनी नंतर व्हिडिओ कॉलवर त्यांनी आपले दहीहंडी बघितले. त्यांच्याच नावाने दहीहंडी असते आपली दरवर्षी.
व्हिडिओ कॉलवरून पाहिल्याच्या नंतर जे काही इथले तरुण आहेत या दहीहंडीला आवर्जून उपस्थित, त्यांच्यामध्ये समाधान व्यक्त झालंय का? खरं तर ही दहीहंडी पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र सर्वांच्या चेहऱ्यावर आपण एकंदरीत पाहिला गेला तर मोठं आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. तुम्हाला कशी वाटली ही दहीहंडी एकंदरीत दोन हजार चोवीस?
सर, फर्स्ट ऑफ ऑल आपली दहीहंडी आहे ना जुनी सर्वात, त्यामुळं किती जरी दहीहंड्या नवीन आल्या ना, आपली जुनी जुनी दहीहंडी फेमस आहे पहिल्यापासून, त्यामुळं आप-
हम्म हम्म बर, तुम्ही कसं कसं पाहिलं दोन हजार चोवीस चा उत्साह?
एकदम जोरात पाहिला उत्साह.
कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब हे उपस्थित नव्हते,
नाही, नव्हते उपस्थित. पुढच्या वर्षी नक्की उपस्थित राहा.
ऑनलाईनच्या माध्यमातून ज्यांनी त्यांनी जे सहभाग नोंदवलं यावर समाधानी वगैरे आहेत?
हो, समाधान.
तू समाधानी आहेस याच्यावर?
हो, आहे.
खरं माणिकभाऊ फड यांना त्यांनी पाठवलं होतं असं माणिकभाऊ फड यांच्या प्रतिक्रियातून व्यक्त झाले.
त्याला
माणिकभाऊ त्यांच्या थ्रू आलेले प्रमुख कार्यकर्ते म्हणून परळीवर, त्याच्यावर तरी तुम्ही समाधानी आहेत की त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती आला म्हणून?
हो, त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती आला तेच भरपूर झालं.
खरं तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे कृषी महोत्सव कार्यक्रमाच्या पूर्ण नियोजनामध्ये जे आहेत ते परळीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना इथं आलं नाही. पण माणिकभाऊ फड आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून त्यांना बारामतीच्या कार्यक्रमाला पाठवलं होतं, अशा प्रतिक्रिया एकंदरीत आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र हीच मानाची दहीहंडी जे आहे ते दोन हजार चोवीस मध्ये आनंद उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी पार पडली आणि मोठं समाधान जे आहे ते आपण पूर्ण या चेहऱ्यावर जर सर्वांच्या पाहिलं तर मोठं समाधान जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काय अपडेट्स या दहीहंडी संदर्भातले मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मनीषा ससाने सोबत Suryoday मीडिया, बारामती.